राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यात त्यांना निवेदन देण्यासाठी परवानगी मागितलेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ठेवले नजरकैदेत. दोन हजार तेरा साली शेतकरी दिंडीत असताना देवेंद्र फडणवीस यांनी सोयाबीनला सहा हजारांचा भाव मिळावा अशी मागणी केली होती. मात्र त्यांना आता त्यांच्या वक्तव्याचा विसर पडला असून त्यांना दोन हजार तेराची आठवण करून देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आंबेडकर पार्क ते जिल्हा परिषदपर्यंत पायी दिंडी काढून मुख्यमंत्र्याला निवेदन देण्यासाठी पोलीस प्रशासनाला परवानगी मागितली. मात्र पोलिसांनी त्यांना परवानगी न देता उलट त्यांनाच काल नजरकैदेत ठेवलं असून हा लोकशाहीमधील स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न असल्याचे यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी दोन हजार तेरामध्ये पायी दिंडी काढून सोयाबीनला जेव्हा चार हजार भाव होता त्यावेळेस सहा हजार मागितला होता. आज बारा वर्षानंतरही सोयाबीनचा भाव चार हजारावर स्थिर आहे. आणि या बोललेल्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या शब्दाची आठवण करून देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही लातूरमध्ये पायी दिंडीच्या स्वरूपात जाऊन मुख्यमंत्र्यांना रीतसर निवेदन देणे आमचा लोकशाहीमधला अधिकार आहे. आम्ही हे करत असताना पोलीस प्रशासनाने मला कालपासूनच जवळपास नजर कैदेत ठेवलेलं आहे आणि आत्तासुद्धा आम्ही लातूरच्या एस पी कार्यालयामधून बोलत आहे, परंतु आम्हाला खूप मोठ्या प्रमाणे अटकाव करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे की काही केलं तरी पायी दिंडीने आम्ही जाऊ देणार नाही, असं एकंदरीत पोलीस प्रशासनाचा सूर येत आहे या ठिकाणी. आणि मला सर्वांना राजू कसबे आहेत, अरुणदादा कुलकर्णी, मी स्वतः सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, मला चौघा जणांना कालपासून नजर कैदेत पोलिसांनी ठेवलेलं आहे.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा उद्या लातूर नगरीमध्ये दौरा आहे. या दौऱ्याच्या अनुषंगानं लातूर हे सोयाबीनचं हब म्हणून प्रसिद्ध आहे आणि अशा पवित्र अशा नगरीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. खरं तर आदरणीय तत्कालीन विरोधी पक्षनेते सन्माननीय फडणवीस साहेबांनी दोन हजार तेराला शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळावा म्हणून लातूरपासून छत्रपती संभाजीनगरकडे एक पायी दिंडी काढली होती आणि त्या काळच्या सरकारला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी द्या अशा पद्धतीची आग्रह आग्रही मागणी केली होती.
त्या पायी दिंडीचं आठवण करून देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उद्याच्या दौऱ्यामध्ये आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रतिकात्मक पायी दिंडी काढतोय आणि शेतकऱ्यांना त्यावेळेस त्यांनी जे मागणी केलेली आहे सहा हजाराची, ती दोन हजार पंचवीसला तर क-, किमान हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावेत अशा पद्धतीची विनन विनवणी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कालपासून आमचं जेव्हा हे सोशल मीडियावर आमचं हे विनंतीचं पत्र पोलीस प्रशासनाला कळालं, त्यावेळेस पोलीस प्रशासनाकडं आज बैठक झाली. या बैठकीमध्ये सत्तार पटेल साहेब, राजेंद्र मोरे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष अरुणदादा कुलकर्णी या सगळ्या मंडळीच्या सोबत बैठक झाली. पोलिसांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की तुमची जी मागणी आहे ती निवेदनाच्या स्वरूपामध्ये तुमचं डेलिगेशन एअरपोर्टला किंवा अन्य ठिकाणी आदरणीय मुख्य मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आम्ही देऊ, मात्र आम्हाला ते मान्य नाही. खऱ्या अर्थानं प्रतिकात्मक जे दोन हजार तेराला ते आदरणीय फडणवीस साहेबांनी जी दिंडी काढलेली आहे तशाच पद्धतीची पायी दिंडी काढून एक प्रतिकात्मक स्वरूपाचं शेतकऱ्याच्या हितासाठी हे आम्ही आंदोलन करणार आहोत. अशा पद्धतीची आग्रहाची भूमिका उद्याच्या या मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यात आम्ही करणार आहोत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.